ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बोदेगाव बालमटाकळीसह ठिकठिकाणी जयंती उत्साहात साजरी. शेगाव तालुका येथील ग्रामपंचायतमध्ये आज दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महान विधितज्ञ, समाजसुधारक, अर्थशास्त्र मानवतावादी विचारवंत, अस्पृश्यता निर्मूलनाचे पुरस्कर्ते, दलिताचे कैवारी बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले व तथागत भगवान गौतम बुद्ध व छत्रपती शिवाजी महाराज व भगवान महावीर यांची संयुक्त जयंती संपन्न. छत्रपती शाहू महाराज योग व क्रीडा केंद्र, बालमटाकळी, तालुका शेगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या वतीने आज पहाटच्या सत्रात संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामधळे, रामनाथजी राजपुरे, कासमभाई शेख, विक्रम बारवरकर, अशोक खिळे, रोहिदास भोंगळे, विठ्ठल देशमुख आदी सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांचे आभार योग शिक्षक अशोक गुंजाळ यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, पांडुरंग निंबाळकरसह स्टार लोकशक्ती न्यूज, अहिल्यानगर, शेगाव.